नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता नववीचा मराठी या विषयातील पाठ सोळा शब्दांचा खेळ याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, खालील वाक्यांचा अर्थ स्पष्ट करा. अ, बाहुलीचे शेकोटीजवळ लोटलेले तुकडे हेलनने गोळा केले. उत्तर, बाईंनी हेलनला विहिरीपाशी नेले व वॉटर या शब्दाचा अनुभवाने प्रत्यय दिला. तेव्हा हेलनला त्याच्या चैतन्यमय शब्दाने आत्म्याला नवी जाग आणली. प्रकाश, आशा व आनंदाची उधळण केली. नवीन गोष्टी शिकण्यासाठी तिचे मन आतुर झाले. जगण्याची नवी उमेद मिळाली. घरी आल्यावर तिला मोडलेल्या बाहुलीची आठवण झाली. तिने केलेल्या कृत्याचा तिला पश्चाताप झाला. तिचे डोळे भरून आले. हेलनला तिच्या चुकीची जाणीव झाल्यामुळे बाहुलीचे शेकोटीजवळ लोटलेले तुकडे हेलनने गोळा केले. आ, हव्याच्या क्षणी हेलन प्रेमाच्या प्रकाशात न्हावून निघाली. उत्तर, आंधळी, मुकी व बहिरी असलेली हेलन केलर अपंगत्वाशी झगडत होती. त्यावेळी तिचे मन रागाने व कडवटपणाने भरले होते. धुक्यातून जहाज जावे तसा तिच्या जीवनाचा प्रवास होता. तिचे जग अंधारमय होते. प्रकाशासाठी तिचे मन आक्रोश करत होते. आणि एके दिवशी अचानक ॲनी सुलेवान या बाई तिला शिकवायला आल्या. त्यांनी मायेची पाखरे तिच्यावर घातली. तिचा आत्मविश्वास जागृत केला. डॉल हा पहिला शब्द ती शिकली. त्या क्षणाचे वर्णन करताना हेलन केलर म्हणतात, हव्याच्या क्षणी प्रेमाच्या प्रकाशात मी न्हावून निघाले. प्रश्न दोन, वॉटर हा शब्द हेलन कशा शिकल्या ते लिहून आकृती पूर्ण करा. उत्तर, विहिरीच्या पाण्याच्या धारेत बाईंनी हेलनचा हात धरून ठेवला. हेलनने सगळे लक्ष बाईंच्या बोटांच्या हालचालीवर एकवटले. तिची गमावलेली स्मृती जागृत झाली. हातावर पाण्याचा ओघळ वाहत असतानाच बाईंनी हेलनच्या हातावर बोटांनी वॉटर हा शब्द लिहिला. आपल्या हातावरून थंडगार नाचत उसळत जाते ते पाणी, असे वॉटर या शब्दाचे कोडे हेलनला उलगडले. वॉटर हा शब्द ती या प्रकारे शिकली. प्रश्न तीन, जोड्या जुळवा. उत्तर, अ गट आतुर होणे, उत्तर आहे उत्सुक होणे, हिरमोड होणे नाराज होणे, उकळ्या फुटणे खूप आनंद होणे, पालवे फुटणे नवीन उत्साह निर्माण होणे, मायेची पाखर घालणे प्रेम करणे. प्रश्न चार, फरक स्पष्ट करा. उत्तर, हेलनची भाव अवस्था शिक्षणाला सुरुवात होण्यापूर्वी धुक्यात सापडलेल्या जहाजासारखी, काही शब्द शिकल्यानंतर मनाला बालसुलभ आनंद व मन अभिमानाने फुलले. त्या वस्तूला काहीतरी नाव असते हे लक्षात आले. प्रश्न पाच, खालील गटातील लेखन नियमांनुसार योग्य असलेला शब्द लिहा. अ याचे उत्तर आहे शिरीष.
आ याचे उत्तर पुनर्वसन. ई पारंपरिक हा शब्द या प्रकारे लिहिला जातो. ई क्रीडांगण हा शब्द या प्रकारे लिहिला जातो. प्रश्न सहा, खालील वाक्यातील काळ ओळखा. अ काल शब्द शिकून घेतले. उत्तर पूर्ण भूतकाळ. आ सकाळी आई माझ्या खोलीत येऊन गेली. उत्तर पूर्ण भूतकाळ. ई आयुष्यात पहिल्यांदाच मला उद्या कधी उगवेल याची उत्कंठा लागली. उत्तर साधा भूतकाळ. प्रश्न सात, स्वमत. एक, तुमच्या मते हेलन केलर आयुष्यात पहिल्यांदा उद्याची वाट का पाहत असेल? उत्तर, जेव्हा हेलन वॉटर हा शब्द प्रत्यक्ष अनुभवातून शिकली तेव्हा तिला गमावलेली स्मृती परत येण्यातला थरार जाणवला. तिचे मन चैतन्याने भारले व तिची जगण्याची उमेद वाढली. आत्म्याला नवी जाग आली व नवी दृष्टी मिळाली. त्या दिवशी तिने खूप नवीन शब्द शिकून घेतले. त्यामुळे तिच्या भावविश्वाला पालवी फुटली. तो दिवस हेलनचा नाट्यमय होता. रात्री झोपताना तिला स्वतः आनंदी जीव आहोत याची जाणीव झाली. ती दिवसभराच्या आनंदी आठवणी पुन्हा पुन्हा आठवत राहिली. तिला दुसऱ्या नवीन दिवसाची उत्कंठा लागली. म्हणून हेलन केलर आयुष्यात पहिल्यांदा उद्याची वाट पाहत होती. प्रश्न दोन, ॲनी सुलिव्हॅन नसत्या तर हेलन घडली नसती या विधानाची सत्यता पटवून द्या. उत्तर, ॲनी सुलिव्हॅन या हेलन केलरच्या जीवनात येण्यापूर्वी हेलन केलरचे मन रागाने व कडवटपणाने भरले होते. पहिल्यांदा ॲनी सुलिव्हॅन तिला शिकवायला आल्या तेव्हा त्यांनी डॉल आणली होती व बोटांनी हळूच हेलनच्या हातावर अक्षरे जुळवली होती. तेव्हा हेलनचे मन बालसुलभ आनंदाने व अभिमानाने फुलून आले होते. कालांतराने इतर अनेक शब्द हेलन शिकली, पण विहिरीपाशी तिला वॉटर या शब्दाचा जो प्रत्यक्ष अनुभव आला त्याने ती थरारली. तिला नवीन चैतन्यमय दृष्टी प्राप्त होऊन तिच्या भावविश्वाला नवी पालवी फुटली. ती उद्याच्या भविष्यातील सुखस्वप्ने पाहू लागली. ॲनी सुलिव्हॅन या बाईंमुळे हेलनला जगण्यातला आत्मविश्वास गवसला. म्हणून ॲनी सुलिव्हॅन नसत्या तर हेलन घडली नसती हे विधान सत्य आहे. प्रश्न आठ, अभिव्यक्ती. एक, तुमच्या मते दिव्यांग मुलांना भाषा शिक्षणात येणारे संभाव्य अडथळे लिहा. उत्तर, दिव्यांग मुले पाहू शकत नाहीत म्हणून वस्तूंचे आकार त्यांना कळणे कठीण होते. स्पर्शाने ते वस्तूंचे आकार ओळखतात, पण दृष्टीचे सुख दिव्यांग मुलांना मिळत नाही. कर्णबधीर असल्यामुळे त्यांना भाषा पारखी होते, ध्वनींचे ज्ञान होत नाही. त्यामुळे दिव्यांग मुले वाचणे, बोलणे, आपल्या भावना व्यक्त करू शकत नाही. हालचालींवरून समोरच्याशी संवाद ते साधतात. अशा दिव्यांग मुलांच्या अडचणी समजावून घेऊन व त्यांचे मानसशास्त्र लक्षात घेऊन त्यांना उत्तम नागरिक करण्याची जबाबदारी धडधाकट माणसाची आहे. दोन, सर्वसामान्य मुलांबरोबर दिव्यांग मुलांना शिक्षणाची समान संधी द्यायला हवी या विचाराचे सामाजिक महत्त्व जाणा व ते शब्दबद्ध करा. उत्तर, मुले म्हणजे देवाघरची फुले. डहाळीवरची फुले जशी निरागस व भाबडी असतात तसेच प्रत्येक मूल हे निरागस असते. त्यांची मने कोवळी व नाजूक असतात. दिव्यांग मुले व इतर मुले यात बिलकुल फरक करता कामा नये. दिव्यांग मुलांना आपण दिव्यांग आहोत याची जरा सुद्धा जाणीव नसते, म्हणून त्यांना शिक्षण देताना भेदभाव करून चालणार नाही. दिव्यांग मुलांना इतर मुलांप्रमाणे शिक्षण घेण्याचा समान हक्क आहे आणि तो त्यांना मिळवून देणे हे समाजाचे कर्तव्यच आहे. त्यांना स्वतंत्र अस्तित्व देणे गरजेचे आहे. त्यांचे व्यक्तिमत्व इतर मुलांप्रमाणेच फुलायला हवे. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.